नमस्कार. ओके मॅडम, काय वर्क करताय तुम्ही?
सर, मी एस टी महामंडळामध्ये काम करते कंडक्टर म्हणून आणि देगलूर तालुक्यात राहते.
ओके.
वनिता सूर्यकांत कांबळे असं माझं नाव आहे. आणि AcaiSona घेतल्याच्या नंतर आता मी खूप बेटर फील करते, म्हणजे खूप रिलीफ वाटते. बरेचसे डॉक्टर करून झाले आणि एक आजार नव्हता, बरेचसे आजार होते ज्याच्यातनं मला हे बरं वाटायला लागलं AcaiSona घेतल्यापासून.
okay, कुठले कुठले आजार होते मॅडम, सांगू शकता तुम्ही?
मला हाडांचा त्रास होता. हाडं ठिसूळ असल्यामुळे असल्यामुळे मला खूप प्रॉब्लेम व्हायचे हाडांचे. कॅल्शियमच्या गोळ्या खाणं, हे करणं किंवा टॉनिकच्या बॉटल्स घेणं खूप करून झालं. सात वर्षांपासून इलाज करते आणि न्यूरोसर्जन पण चालू आहेत. माझ्या डोक्याला मार लागलेला होता, टाके वगैरे पडलेले आहेत.
बर.
काही इथे सूज वगैरे यायची, मला खूप त्रास व्हायचा. गोळ्या घेतल्याशिवाय मी ड्युटीला जाऊ शकत नव्हते किंवा रात्री झोप पण यायची नाही.
ओके.
आणि मानसोपचार तज्ज्ञांकडे पण माझा ट्रीटमेंट चालू होता.
ओके.
आणि ॲलर्जी होती मला सर्दीची. ड्युटी धुळीमध्येच असायची दिवस रात्र, त्यामुळं ड्युटीसुद्धा मी करू शकत नव्हते. गोळ्यांवरच माझी लाईफ होती. पण सात वर्षामध्ये जो रिझल्ट आला नाही तो ह्याच्याने दोन महिन्यामध्ये रिझल्ट आला मला. एवढा खर्च तर खूप झाला पैसा, पण रिझल्ट एक पैसाही नव्हता. पण ह्याच्याने मला खूप बरं वाटायला लागलं, छान वाटते.
आणि जेव्हा तुम्ही जॉब करत होते तेव्हा तुम्ही मला सांगत होते की जॉब करत असताना काय अडचण येत होती तुम्हाला?
सर, मी जेव्हा ड्युटी करायची तेव्हा कधी कधी मला म्हणजे स्टॉपवरनं स्टॉपवर जेव्हा उतरतात लोक ते लक्षात ठेवावं लागतं, ह्या स्टॉपवरनं चढलेला माणूस ह्या स्टॉपला उतरणार आहे किंवा ह्यांनी किती पैसे दिले त्याला किती परत द्यायचे.
Okay.
कधी कधी मला विसरायला व्हायचं, मी एखाद्याचे पैसे दिले तरी मी त्याला डबल पैसे द्यायचे. म्हणजे अगदी माझं डोकं नव्हतं चालत, असं थोडं डिस्टर्बच होतं मेंटली.
ओके.
पण आता नाही, आता मी तिकिटाच्या पाठीमागे जर पैसे लिहिलेले नसले तरी मला आठवण राहतं की मी ह्याच्याकडनं कितीची नोट घेतली होती आणि किती यांना परत द्यायचे.
Okay. Okay. Okay.
चालू आहे. सर, ॲलर्जीसाठी मी दोन चार प्रकारच्या आयुर्वेदिक गोळ्या घ्यायची आणि एक च्यवनप्राशसारखं एक बॉटल होती आणि नाकात टाकण्यासाठी एक ड्रॉप दिलेली होती सरांनी. आणि हाडासाठी कॅल्शियमच्या गोळ्या आणि ते कॅल्शियमचे पॉकेट वगैरे घ्यायला लागायचे, ज्या सकाळी दोन आठ दिवसातनं एखादी दोन पॉकेट मला घ्यावेच लागायच्या कंपल्सरी. आणि ॲलर्जीमुळे मला, मी परत एक सांगते, माझ्या लक्षात नव्हतं, मला हे पूर्ण सुजून यायचं आतमध्ये, म्हणजे मला अगदी श्वास रुखायचा माझा कधी कधी रात्री, मी अगदी रात्रभर कधी कधी जागून काढायची आणि त्यावेळेला त्या क्षणाला मला इंजेक्शन घेतलं तरच मला श्वास घेता येत होता. पण आता तसं होत नाही, श्वास घ्यायला पण प्रॉब्लेम होत नाही. मी दोन महिन्यांपासनं दवाखान्यात गेलेलीच नाही आहे जेव् जेव्हापासून हे घेते. आणि मध्येच मी म्हटलं हे बंद करून बघूया मला प्रॉब्लेम होते की नाही, तर आता वीस दिवस मी गॅप पण देऊन पाहिला, पण नाही, मला असं वाटलंच नाही मी एखादी गोळी खावी असं. मी आत्तापर्यंत एकही गोळी खाल्ली नाही, गोळ्या घरा घरात पडून असून सुद्धा मी गोळी घेतली नाही.
खूप बरं वाटतं.
ओके. अं, बघा मित्रांनो, मॅडम जर बघितलं तर प्र- त्यांचं वर्क जर बघितलं तर कंडक्टर आहेत बसमध्ये आणि काम करत असताना त्यांना काम कसं करावं हे पण सुचत नसताना आज आपलं जसं AcaiSona घेतलंय, AcaiSona हे जे आपलं ब- बाराबेरीचं ज्यूस आहे हे घेतल्यामुळे खतरनाक रिझल्ट लागलाय आणि असा रिझल्ट प्रत्येकाला लागोय. असं तुम्हाला काय म्हणणं आहे की बाकीचे प्रेक्षकांनी घ्यायला पाहिजेत का नाही घ्यायला पाहिजे?
सर, प्रत्येकाने घ्यायला हवं. तुम्ही आजारी असाल तर घ्याच, पण आजारी नसाल तरी घ्या, कारण तुम्ही आजारी होणार नाही ह्याची गॅरंटी आहे ह्याच्यामुळे.
ओके, जय हिंद, जय श्रीराम.